In Meen Teen, In Meen Teen, इन मीन तीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
आई बोली पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर क्रिकेटर पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. तीन मीन तीन, तीन मीन तीन.
हॅलो, हाय आणि नमस्कार. मी कुणाल लिमये इन मीन टीन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व रसिकांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. रसिको, आपण जाणताच की इन मीन टीन हा कार्यक्रम हा प्रामुख्याने टीनेजर्ससाठी बनवण्यात आलेला आहे. म्हणजे आजच्या किशोरवयीन मुलांच्या समस्या, त्याचं नाट्य रूपांतरण आणि मग त्यांना केलेलं मार्गदर्शन असं या कार्यक्रमाचं एकूण स्वरूप आहे, हे आपण जाणताच. तर आज आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेला आहे टीनेजर कुमार गोखले.
नमस्ते.
नमस्कार. मग कुमार, काय करतोस?
बारावीत आहे मी, म्हणजे होतो.
हम्म होतो. <laughs> बरं ठीक आहे. कुठल्या कॉलेज?
पुढील शिक्षणासाठी अमेरिकेत जाणार आणि स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये माझं ॲडमिशनही झालं.
अरे वा, ग्रेट. म्हणजे मम्मी डॅडी एकदम खुश असतील नाही?
हीच तर गोची आहे ना.
गोची?
हो, मी अमेरिकेत जाणार म्हणून माझे मम्मी डॅडी खुश आहेत की त्यांना दुःख होतं आहे हेच मला कळत नाही आहे.
हां हां okay. Oh thank you thank you thank you thank you very much. Okay. अगं ऐकलंस का?
काय
बाहेर या आधी.
काय झालं?
अगं कुमारचा विजा झाला, मिलाव हात.
सॉरी सॉरी, अहो भजी तळत होते.
म्हणून माझ्या हाताची भजी केलीस?
सॉरी ना. देऊ एक चटका?
चटक. तुला काय वेळ लागला का चटका द्यायला? काय आज भजी बिजी एकदम काय स्पेशल आज?
मग काय करू, माझा मुलगा आता फॉरेनला जाणार आहे, मग त्याला आईच्या हातचं कधी खायला मिळणार म्हणून केलं.
उलट तिकडे मजा असेल त्याची.
मज्जा म्हणजे मी काय वाईट बनवते?
म्हणजे अगं तिकडे त्याच्या आवडीचे पदार्थ बनणार, पिझ्झा, बर्गर, डोनट्स.
पण त्या सगळ्याला मम्मीच्या हातच्या पदार्थाची चव कुठून येणार?
बघा, त्यालाही कळलं, पण तुम्हाला इतक्या वर्षात काही कळलं नाही.
हे नुसतं बोलण्यापुरतं असतं रे, तिकडे गेल्यावर सगळे विसरून जातात.
मी नाही विसरणार, प्रॉमिस.
असंच प्रॉमिस त्या आमच्या कार्यकर्त्यांच्या मुलाने केलेलं.
कोण कारेकर?
तो आमच्या ऑफिसमधला एक मित्र आहे, त्याचा मुलगा अमेरिकेला गेलेला. रोज रोज फोन करायचा तिकडनं.
मी तुम्हाला दोनदा करेन.
अरे वेब कॅमेऱ्यातनं आई वडिलांशी रोज संवाद साधायचा.
अहो मी पण साधेन.
हळूहळू त्याच्या फोनमधलं अंतर कमी होत गेलं आणि नंतर फोन येणं बंदच झालं. आत्ता कळलंय की त्याने अमेरिकेतल्याच कुठल्या तरी मुलीशी लग्न केलंय आणि आता भारतात कधीच परत येणार नाहीये तो.
माझ्या बाबतीत तसं काही होणार नाही. I promise dad.
तुला आनंदाची बातमी सांगतो, तुझा व्हिसा तयार झालाय.
हाला ग्रेट. मम्मी, तुम्ही दोघीही ग्रेट आहात. स्टुडंट विजा मिळवण्यासाठी तुम्ही काय काय केलं, दागिने काय विकलेत. Thank you mummy,
अरे पण एवढं काय बाळा, अरे तुझ्यासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार? एकुलता एक मुलगा आहेस तू आमचा, हो की नाही?
thank you mummy.
<laughs> घ्या, यांचे फोन वाजायला लागले, म्हणजे आता जायचं असेल कुठेतरी हिंडायला.
हा पक्या बोल. आज केव्हा रे? चालेल चालेल, येतो. अरे गुड न्यूज आहे, मला विजा मिळालाय. अरे देतो ना, चल. मम्मी, मित्राच्या घरी पार्टी आहे, I must go.
अरे अहो,
Yes yes, go ahead go ahead, have a fun.
Have a fun काय? मी अरे तुझ्यासाठी कांद्याची भजी केली आहे, ती तरी खा, ती कोण खाणार?
आता नको, उद्या नक्की काय. अगं तुझ्या हातची शिळी भजी पण चविष्ट लागते. चल बाय.
अरे कुमार, कुमार ऐक ना कुमार. बघितलं बघितलं कसा निघून गेला. आता मी त्याच्यासाठी बटाटे वडे आणि मसाला दूध बनवणार होते रात्री, ते कोण खाणार?
वाचला तो.
काय
अगं मी आहे ना, मी जिवंत आहे अजून, मी खाईन.
म्हणे मी ये ना. अहो तो पार्टीला गेलाय म्हणजे ड्रिंक्स तर घेणार नाही ना?
आता ड्रिंक्स नसलेली पार्टी असं कधी ऐकलंयस का तू?
कुठल्या मुलीच्या नादी तर लागणार नाही ना?
आता ते नाही मी सांगू शकत.
तो आता अमेरिकेला जाणार म्हणजे आपल्यापासून हजारो मैल दूर. तिथे जाऊन त्याला कोणी बिघडवणार तर नाही ना?
हे सगळं तू केलेल्या संस्कारांवर अवलंबून आहे.
मला खूप भीती वाटते हो.
आत्ता भीती वाटून उपयोग काय? हा, त्यावेळेला तर मोठी नाचत होतीस ना, माझ्या मुलाला एम बी ए करायला अमेरिकेत पाठवा, अमेरिकेत पाठवा. आता काय उपयोग भीती वाटून?
मी नाचत नव्हते, हट्ट तुमचा होता की म्हणे माझ्या मुलाला मी फॉरेनला पाठवणार पुढच्या शिक्षणासाठी.
आता पुरे हा विषय. आत्ता आपण ह्या सगळ्याच्या कधीच पुढे निघून आलेलो आहोत. आता काही होणार नाही.
तुम्ही त्याला कन्व्हिन्स का नाही करत की म्हणून आता इंडियातही एम बी ए केलं जातं?
तुला सांगितलं ना, it is too late now. आता फक्त त्याला प्रेमाने निरोप देणं एवढंच आपल्या हातात आहे.
पण आपण आपल्या मुलाला हातचं तर घालून बसणार नाही ना?
आता ते मी कसं सांगू?
अहो चिडू नका तो, मी फक्त शंका व्यक्त केली.
अरे तुला सांगतो, माझ्या ऑफिसातला एक मित्र मित्र
बास बास बास, तुमच्या त्या ऑफिसातल्या माणसांचे दाखले अजिबात देऊ नका. कंटाळा आलाय ते ऐकून मला.
काय बाई, अरे तुला शांत करण्यासाठी मी उदाहरणं देतोय तर तू मलाच वर टांगतेस.
शांत, उलट तुम्ही जी उदाहरणं देता ना त्यामुळे मी शांतची अशांत होते, कळलं?
कुमार, अरे तुझ्या मम्मी डॅडीनी खूपच टेन्शन घेतलेलं दिसतंय.
काही कारण नसताना ती लोकं टेन्शन घेतात,
अरे तसं नाही रे, कुठून कुठून काही काही गोष्टी ऐकलेल्या असतात ना.
पण त्यांनी आपल्या मुलावर, त्यांनी केलेल्या संस्कारावर थोडा तरी विश्वास असायला हवा की नको. मी एकदा अमेरिकन पद्धतीचा इंग्लिश ॲक्सेंटचा सराव करत होतो आणि रात्रीची वेळ होती.
हम्म.
America is a great country. It is the country that finances the world. It is the country where Abraham Lincoln to Bill Gates were born. America is a great country. It is the country that finances the world. It is the country where Abraham Lincoln to Bill Gates were born. It is a country of great scientist. हा पक्या, हा बोल ना. हो हो, झाली तयारी, तिकीटं पण मिळाली. हो, पुढच्या आठवड्यात निघणार, सॅटर्डेला. एक मिनटं पक्या, तुझा आवाज क्रॅक होतोय. हॅलो पक्या, एक मिनटं, मी खिडकीजवळ आलो.
काय झालं, झोप येत नाहीये?
नाही का, डास चावत होते ना म्हणून बाहेर आलो जरा.
खोटं बोलताय माझ्याशी, मी चांगलीच ओळखते तुम्हाला. मुलगा फॉरेनला चाललाय म्हणून त्रास होतोय, हो ना?
तुला नाही होत आहे?
होतोय ना? वाईट कसं नाही वाटणार? नऊ महिने पोटात ठेवून वाढवलंय मी त्याला. एकोणीस वीस वर्ष सांभाळ केलाय मी त्याचा.
काय गंमत असते ना, आपण मुलांचा पाया मजबूत करण्यासाठी खप खप खपतो, आपलं आयुष्य पणाला लावतो आणि ही मुलं मात्र आपला पाय डळमळीत करून लांब निघून जातात.
नाही हो, आपला कुमार असं नाहीये. तो येईल परत आपल्यासाठी. तो नाही राहू शकत आपल्याशिवाय.
आणि राहिला तरी हिंमत आहे का आपल्याला त्याला अडवायची? केवळ आपल्या मायेखातर तिकडच्या अपॉर्च्युनिटी सोडून आपण त्याला परत बोलवणार आहोत का?
आपण उगीच पडलो ना या फंदात.
जाऊन देता, वेळ निघून गेली आहे. येत्या शनिवारी जाणार तू आता.
तो तो येईल ना परत आपल्याकडे.
तू आता रडू नकोस. अगं तुझं रडणं ऐकलं तर काय म्हणेल तो?
पण पण प्लीज तुम्ही त्याला सांगा की म्हणून शिक्षण पूर्ण झालं ना की परत इथेच ये. मी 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 नाही राहू शकत त्याच्याशिवाय.
ओके,
सांगाल ना?
Okay okay.
आला आला आला. गप्प बस आता, शांत, रडू नकोस, रडू नकोस.
डॅडी,
हं?
मम्मी, तुम्ही अजून जागेच?
अरे ते हा ते मच्छर रे, आतमध्ये मच्छर खूप झालेत ना, झोप लागत नाही. <laughs>
मच्छर? आपल्या घरात कुठे आहे मच्छर? आणि तुमच्या बेडरूममध्ये तर एसी आहे.
होय काय?
आपण आज जाऊयात ना, त्याला इथे काहीतरी करायचं असेल. होणार आहे.
हा हा तू का काम कर, तुझं काम कर. आणि हे बघ, ते प्लेनची तिकीटं सामावून ठेवलीस ना?
हो.
आणि पासपोर्ट, विजा?
हो.
हां, काय तिकडे बाहेर तिकडे गेलास की पासपोर्ट आपल्या बरोबर नेहमी ठेवून द्यायचा. परदेशात नियम खूप कडक असतात, याला सगळं माहिती आहे.
I know dad.
चल.
It is a country of great scientist.
काय झालं? झोप येत नाहीये?
नाही का, डास चावत होते ना म्हणून बाहेर आलो जरा.
खोटं बोलताय माझ्याशी. मी चांगलीच ओळखते तुम्हाला. मुलगा फॉरेनला चाललाय म्हणून त्रास होतोय, हो ना?
तुला नाही होत आहे?
होतोय ना? वाईट कसं नाही वाटणार? नऊ महिने पोटात ठेवून वाढवलंय मी त्याला. एकोणीस वीस वर्ष सांभाळ केलाय मी त्याचा.
काय गंमत असते ना, आपण मुलांचा पाया मजबूत करण्यासाठी खप खप खपतो, आपलं आयुष्य पणाला लावतो आणि ही मुलं मात्र आपला पाय डळमळीत करून लांब निघून जातात.
नाही हो, आपला कुमार असं नाहीये. तो येईल परत आपल्यासाठी. तो नाही राहू शकत आपल्याशिवाय.
आणि राहिला तरी हिंमत आहे का आपल्याला त्याला अडवायची? केवळ आपल्या मायेखातर तिकडच्या अपॉर्च्युनिटी सोडून आपण त्याला परत बोलवणार आहोत का?
आपण उगीचच पडलो ना या फंदात.
जाऊन दे, आता वेळ निघून गेली. येत्या शनिवारी जाणार तू आता.
पण पण प्लीज तुम्ही त्याला सांगा की म्हणून शिक्षण पूर्ण झालं ना की परत इथेच ये. मी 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 नाही राहू शकत त्याच्याशिवाय.
अरे शांत हो कुमार, शांत हो, रडू नकोस. हं? हे बघ, तुला आलेलं टेन्शन अतिशय रास्त आहे. अरे पण जशी समस्या असते तसं तिचं समाधानही असतं ना. फक्त त्यासाठी आपल्याला त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांची गरज लागते. हं? आणि म्हणूनच तुला या बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे आलेले. हं? या डॉक्टर, या.
नमस्कार.
नमस्कार.
How are you Kunal?
नमस्कार.
नमस्कार. तू कुमार ना?
हो.
बस.
Okay, yes.
Kumar, हे बघ, तुझी जी समस्या आहे ती आम्ही डॉक्टरांना आधीच सांगितलेली आहे, त्यामुळे अगदी निसंकोचपणे तुझ्या मनात जो पेच पडलाय तो त्यांना सांग. हं?
सर, मला एक प्रश्न पडला आहे की मी अमेरिकेला जाऊ की नको, कारण माझे मम्मी पप्पा खूप इन्सिक्युअर झालेत मी जाणार या कल्पनेने. तर मी काय करू हे तुम्हीच मला सांगा.
आणि तुझे मम्मी पप्पा इन्सिक्युअर झालेत म्हणून तू पण इन्सिक्युअर झालायस. दिसतात तुझे डोळे पाणावलेले. हां, याचा अर्थ तू एक अतिशय सेन्सिटिव्ह मुलगा आहेस, अतिशय मनाने हळवा आहेस आणि आईवडिलांना आपल्या काय वाटतं, त्यांना किती तुझी काळजी वाटते किंवा आपल्या जाण्यामुळे आपले आईवडील इन्सिक्युअर होत आहेत हे तुझ्या लक्षात येत आहे. ही गोष्ट त्यांना कळली तर त्यांनाही वाटेल की आपल्या मुलाला आपल्या भावनांची कदर आहे. हं? आता हे घराघरात घडतच असतं की आईवडिलांनी पुष्कळ पैसे जमा केलेले असतात, वेगळ्या प्रकारे रिस्क घेतलेली असते आणि त्यांना मुलाला उच्च शिक्षणासाठी, चांगल्या शिक्षणासाठी परदेशी पाठवायचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
अमेरिकेला, ऑस्ट्रेलियाला, बऱ्याच ठिकाणी आपली मंडळी जात असतात. आता मध्यमवर्गीय लोक पण जायला लागलेले आहेत आणि खूप उत्सुकता असते आणि उत्साह असतो.
हम्म.
परंतु जेव्हा आपल्या घरात ही गोष्ट घडायला लागते तेव्हा त्याचं एक आपल्या मनाला वेगळा चटका बसत असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुझ्या आईवडिलांना इन्सिक्युअर वाटणं तसं समजून घेण्यासारखं आहे आणि तुलाही वाटणं तसं समजून घेण्यासारखं आहे असं मला वाटतं. पण तुला एक गंमत सांगतो की तू तिकडे गेल्यानंतर, म्हणजे परदेशी गेल्यानंतर तुझ्या वडिलांना, आईवडिलांना थोडं सिक्युअर पण वाटेल ना, कारण तुझं भविष्य चांगलं व्हावं आणि भविष्याची तुला सिक्युरिटी मिळावी म्हणून तर ते पाठवतायत.
हम्म.
ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं हे पण लक्षात घेतलं पाहिजे की तुझा तो मित्र आहे ना पक्या, ज्याच्यावर तुझा खूप टाइमपास चाललेला असतो कट्ट्यावरती, <laughs> हा, तर तू किती वाजता येतोयस, रात्री एक वाजता येतोयस का दोन वाजता येतोयस, आणि कधी जाणार आहेस आणि कधी येणार आहेस, आल्यानंतर सिगरेट ओढली आहेस का, <laughs> अशी जी सगळ्या लोकांना चिंता वाटत असते आई वडिलांना, ती तरी काही वेळ कमी होईल.
अ,
अर्थात तू तिकडे गेल्यानंतर काय करतोयस याची चिंता त्यांना इकडे बसून नक्कीच वाटणार आहे.
डॉक्टर, मला इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो की आजकाल स्पेशली अमेरिकेत, म्हणजे युरोपियन देश आणि अमेरिकेमध्ये जे रिसेशन हा फिनोमेना, इकॉनॉमिक स्लोडाऊन हा फिनोमेना आहे, त्यामुळे अनेक इथले सॉफ्टवेअर इंजिनियर्स जे तिकडे गेले होते आज नोकऱ्या नाहीत किंवा असलेल्या जॉबमधूनही ते परत आलेले आहेत.
हा. हम्म, हम्म. हो, हो. हम्म. हम्म, हम्म.
तर कुठेतरी ही इन्सिक्युरिटी सुद्धा पालकांना आजच्या असू शकेल की इतके पैसे खर्च करून आपण मुलाला उच्च शिक्षणासाठी परदेशी पाठवतोय आणि त्यानंतर जर पुन्हा आज नोकऱ्या उपलब्ध नाहीत म्हणून पुन्हा इकडेच यावं लागलं तर ते शिक्षण आणि इथल्या नोकऱ्या याची सांगड कशी काय घालता येईल?
अ, आम्ही गमतीत असं म्हणतो की अ, अशी जास्त काळ तिकडे राहिलेली मंडळी आहेत आपली भारतीय मंडळी, जेव्हा तिकडे राहत असतात त्यांना आपण नॉन रेसिडेंट इंडियन्स म्हणतो.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठीमध्ये येणार आहे, येणार आहे म्हणजे येणार आहे, येणार आहे. तर सतत खरंच यायला लागलेत काही जण त्यातले, आणि त्यांनी थोडंसं मन अस्थिर होणं, विचलित होणं हे स्वाभाविक आहे.
हम्म, हम्म.
परंतु असं आहे की जरी रिसेशन असलं तरी काही मंडळींनाच त्याचे चटके बसलेले आहेत.
हम्म.
काही प्रकारच्या वेगळ्या प्रकारचे जॉब्स पण उपलब्ध झालेले आहेत.
अच्छा. हम्म.
आणि तिथे जर रिसेशन असलं तरी आपल्या देशामध्ये अजून तसं रिसेशनचा इतके मोठे चटके बसलेले नाही आहेत, कारण आपली तशी इकॉनॉमी स्ट्रॉंग आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे इथेही या मंडळींना जॉब मिळायला सुरुवात झालेली आहे. इतकंच काय, फक्त एकच त्याच्यात अडचण येते कोणालाशी की तिकडच्या लाईफस्टाईलची एकदा सवय झाल्यानंतर टर्न पाईक्स आणि एक्झिट्स घ्यायचे आणि मग फोनवरनं ऑर्डर करायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या, याची जरा सवय होते लाईफस्टाईलची.
हम्म. हम्म.
आणि मग इथे आल्यानंतर मग रस्त्याचे पॉटहोल्स, दुर्गंधी असलेली गटारं त्यांना नकोशी वाटायला लागतात.
हम्म.
पण माणसं तर हवीशी असतात ना.
हम्म.
माणसामध्ये तर प्रेम, माया असते, आपुलकी असते. तिथे कट्ट्यावर असं बसता येत नाही तसं <laughs> तर ते इथे बसायला मिळतं. त्यामुळे marathi इथे मिक्स्ड इमोशन्स असतात. यातली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आईवडिलांना इन्सिक्युअर वाटतं याचं कारण तरी मोठी रिस्क घेतलेली असते, लोनची रिस्क असते.
हम्म.
परंतु असं आहे ना कुणाल, की आपण जितकी रिस्क घेतो तितके आपल्याला गेन्स मोठे असतात.
हम्म.
आपण जर रिस्क काहीच घेतली नाही तर कदाचित तुझे आई वडील ज्या छोट्या खेडेगावातनं मुंबईत राहायला आले ते मुंबईत राहायला आलेच नसते ना.
हम्म. हम्म.
जे आज त्यांच्या तुझ्या आजोबांच्या पिढीने पाहिलं की आपली मुलं खेडेगावातनं मोठ्या शहरामध्ये यायला लागलेत, ती आता मोठ्या शहरातल्या मुलांची मुलं आणखीन मोठ्या शहरात जायला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे पिढ्या दर पिढ्या काही ना काहीतरी बदल होत असतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बदलाला काहीतरी खडखडाट असतो असं आम्ही म्हणतो.
हम्म. पण डॉक्टर, तरीही एक प्रश्न जो मला असं वाटतं की हा सगळ्यात मूलभूत प्रश्न असेल पालकांसमोरचाही, काही फरकाने विचार केला तर मुलांसमोरचाही हा प्रश्न असेल, पण एवढं कर्ज काढून किंवा सोनं गहाण ठेवून वगैरे मुलाचं शिक्षण करायचं, त्याने परदेशात जायचं, ठीक आहे, त्याचा उत्कर्ष होतो, याचा आई वडिलांना आनंद असतो, हे तर झालंच, पण उतार वयात जी सोबतीची अपेक्षा असते कुठून तरी, आणि खूप बेसिक अपेक्षा असते की आपल्या मुलाने आपल्याबरोबर राहावं, मी असं नाही म्हणणार की सांपत्तिक अपेक्षा असते, पण ही अपेक्षा पूर्ण होईल की नाही, एकदा त्या तिथल्या विलासी मनोवृत्तीमध्ये मुलगा रमला की त्याला परत यावं असं वाटणार नाही, किंवा तोच आपल्याला तिकडे बोलवेल आणि आपण आपली मुळं सोडून जाऊ शकणार नाही, याचीही कुठेतरी इन्सिक्युरिटी असू शकेल का?
हम्म. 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 बरोबर. खरं म्हणजे ना हे प्रश्न येणारच. अशा प्रकारचे जेव्हा मायग्रेशन असतं तेव्हा अशा प्रकारचे काही प्रश्न निर्माण होतच असतात आणि हे सगळ्या जगात आपल्याला आढळून येतं.
हम्म. हम्म.
फक्त आपल्या marathi कुटुंबातच आहे की मुंबई पुण्यातच आहे असं काय आपण म्हणून चालत नाही.
हम्म.
याचा अर्थ असा आहे की जेव्हा इतका महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा तो केवळ आपण माझं स्वप्न पूर्ण करावं मुलांनी किंवा मुलांनी असं म्हणावं की माझं स्वप्न पूर्ण करण्याकरता मी परदेशी शिक्षण घ्यायला जातो आहे, हे म्हणायला छान आहे, कवितावरती याच्यात करायला छान आहे, उडून जा पाखरा वगैरे <laughs> छान कविता आहेत त्या.
हम्म. हम्म.
पण प्रत्यक्षामध्ये जे आपण जगत असतो तेव्हा वेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला भेडसावत असतात.
हम्म. हम्म.
आणि कुटुंबाने जितकी समोरासमोर बसून चर्चा करावी, आडून आडून न बोलता मोकळेपणाने आपले प्रश्न, आपल्या मनातल्या ज्या इन्सिक्युरिटीज आहेत, असुरक्षिततेची भावना आहे, पुढे काय होईल याची चिंता आहे, या गोष्टी आपल्या मुलाबरोबर आपल्या कुटुंबाबरोबर त्याची चर्चा करावी आणि पुढे जे काय परिस्थिती निर्माण होईल त्याला सामोरं जायला तयार असावं.
हम्म. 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 हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे की काही पालक पण असं म्हणतात की मग आमचं पुढे काय होणार, तर हे वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही विचार करायला हवा होता की जाणारे सगळेच, आम्ही दोन प्रकारचे बर्ड्स असतात, पक्षी असतात, काही मायग्रेट करतात आणि परत जातात आणि काही मायग्रेट करायला येतात आणि तिथेच राहतात.
हम्म. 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 हम्म.
तर असं होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे एक याची जाणीव आईवडिलांनी ठेवली पाहिजे. आणि असं की आपल्या स्वप्नपूर्तीकरता मुलांना परदेशी पाठवायचं आणि माझं दुसरं स्वप्न तुम्ही आमच्यावर म्हातारपणी असावं, म्हणजे मुलांनी आईवडिलांचं आधी परदेशी जाण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे परत येण्याचं स्वप्न पूर्ण करायचं, म्हणजे आयुष्यभर यांची स्वप्नपूर्तीच करत लोकांनी जगायचं का, असा प्रश्न तरुण विचारतात आणि तो संयुक्तिक आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 हम्म.
याचा अर्थ असा की प्रत्येकाची स्वप्न जगण्याचा त्याला त्याला अधिकार आहे.
हम्म.
याची जर चर्चा केली तर यातनं काहीतरी उत्तर मिळू शकतं. दुसरी गोष्ट अशी की महत्त्वाचं असं आहे की आपल्या आपल्याला वृद्धाश्रम म्हटलं की काहीतरी आपण अडगळीत नेऊन टाकलं लोकांना असं वाटतं. तसं नाही. आपल्याकडे जर आपण चांगल्या प्रकारचे वृद्धाश्रम बांधले की जिथे आईवडील खूप मजेने राहू शकतात, त्यांनाही आपल्या समवयस्क लोकांचा सहवास हवा असतो, असे आपण चांगले वृद्धाश्रम बांधू शकतो.
हम्म.
जशी चांगली पाळणाघरं हवीत तशी चांगली वृद्धाश्रमही हवेत, कारण समाजाची गरज आहे ती.
हम्म. नाही समज.
आता आपण घड्याळाचे काटे उलटे फिरवून फक्त उसासे टाकत जगायचं की किती वाईट परिस्थिती आपल्यावर, असा निगेटिव्ह विचार करून चालणार नाही, ना आईवडिलांनी चालणार ना मुलांनी चालणार.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटतं की तू जे खूप महत्त्वाचा निर्णय घेतोयस त्याच्यामध्ये या गोष्टींचा विचार कर आणि एक मोकळेपणाने आईवडिलांशी चर्चा कर. आणि जर तुला येणं शक्य असेल तर जरूर ये. कदाचित वीस पंचवीस वर्षांनी ओघ बदललेलाही असेल, आपल्याला ठाऊक नाही.
हम्म. नाही, खरंच डॉक्टर खूप बरं वाटलं, कारण फक्त कुमारच नाही तर कुमारच्या माध्यमातून जे इतर टीनेजर्स जो हा कार्यक्रम बघत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय मोलाचा सल्ला आहे की मुळात हे सगळ्या समस्या उपस्थित न व्हाव्यात यासाठी कुटुंबामध्ये एक संवाद आवश्यक आहे की नक्की कोणाची स्वप्न कोणी पूर्ण करायची आहेत आणि आपली संस्कृती, आपला उत्कर्ष हे दोन्ही आपल्याला बॅलन्स कसं करता येईल. मला वाटतं कुमार तुझ्या बऱ्याच शंकांचं निरसन डॉक्टरांच्या या बोलण्यातून झालं असेल.
हो. आता छानपैकी डोळे पुस आणि हस.
<laughs> धन्यवाद.